नमस्कार, आपण पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल आणि या आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे तुमचं स्वागत करत आहे. कालही महाविकास आघाडीचं एक शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयोगाला आयोगाच्या भेटीसाठी मंत्रालयात गे आयोगाच्या कार्यालयात गेलं आणि आजही एक शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयोगाच्या मंत्रालयातील कार्यालयास भेट दे निवडणूक आयोगाशी चर्चा करण्यासाठी आणि त्यांची नेमकी मागणी काय हे सांगण्यासाठी गेलं होतं. आजच्या शिष्टमंडळाचं वैशिष्ट्य हे होतं की या शिष्टमंडळासोबत मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे होते, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे होते, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात हेही होते, तर राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड हेही पण होते. राज त्यानंतर माध्यमांशी बोलताना मनसा मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मतदार यादीत घोळ आहे, मतदार यादी अगदी व्यवस्थित आहे किंवा काही त्याच्यात हे नाही, तर मग तुम्ही मतदार यादी गोपनीय का ठेवता, मतदार यादी का दाखवत नाही? यावरून मतदार यादीत निश्चितच घोळ आहे हे आमचं म्हणणं आहे आणि तुम्ही ती दाखवत नाहीत यावरून ती त्या त्यावर शिक्कामोर्तबच होत आहे. त्यामुळं हा मतदार यादीतील घोळ नि अगोदर निस्तारा आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, मग त्या जिल्हा परिषदा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परि परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका घ्या. पाच वर्षे या निवडणूक पाच वर्षाच्या जास्त कालावधी आधी या निवडणुका झाल्या होत्या आणि आता ही हा जो मतदार यादीत घोळ दिसून येत आहे तो निस्तारण्यासाठी आणखी पाच महिने लागतील. पाच महिने निवडणुका झाल्या तर त्यात काय फरक पडणार आहे, असा सूरही राज ठाकरे यांनी आपल्या माध्यमांशी संवाद करताना आळवला. एकंदरीत राज ठाकरे हे त्यांच्या भूमिकेवर आता ठाम राहतील. त्यांचं म्हणणं तसं योग्य पण सर्वांना आपल्याला ऐकताना वाटेल, पण कालचं जे शिष्ट शिष्टमंडळ भेटीसाठी गेलं होतं त्यांनीही हीच मागणी केली होती. या बाबतीतच तक्रारी त्यांच्याकडे नोंदवल्या होत्या, परंतु निवडणूक राज्य निवडणूक आयोगानं मतदार यादीचं आपल्याशी काही संबंध नाही असं त्या शिष्टमंडळाला सांगितलं. मग राज केंद्रीय निवडणूक आयोग मतदार याद्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या तयार करतं की काय, असं त्यांनी एक भ्रामक चित्र निर्माण करण्यात ते तेवढ्यापुरते यशस्वी झाले आहेत. पण या निवडणुकीसाठी यादी ही जिल्हाधिकारी तयार करत असतात. त्यांनी केलेली यादी राज्य निवडणूक आयोगाकडे जाते. राज्य निवडणूक आयोग त्या यादीची पडताळणी पाहणी करतं आणि मग जिल्हा प्रशासनाला ती मतदार यादी प्रसि अंतिम आहे असं हे करून प्रसिद्ध क प्रसिद्ध करण्यास सांगत असते. मग आता काय याच ज्या आजच्या शिष्टमंडळातील एक सदस्य असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीही माध्यमाशी संवाद साधला. आम्ही जे काही आरोप केलेत, आम्ही जे काही आक्षेप नोंदवलेत त्याची दखल घेत उच्च न्यायालयाने सुमोटो याचिका दाखल करून घेऊन या हा घोळ निस्तारण्यास निस्तारावा आणि विरोधी पक्षांना आणि लोकशाहीलाही पूरक अशी भूमिका घ्यावी अशी मागणी केली आहे. बघूया आता याच्यात पुढं काय होतं. मात्र महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ तेही राज ठाकरेंबरोबर राज्य निवडणूक आयोगाला भेटायला गेलं, यामुळं साहजिकच भाजपचे पोपट बोलायला लागले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर सोलापूर इथून बोलताना सांगितलं की विरोधकांना नेमकी तक्रार काय करायची हेच कळत नाही, त्यामुळं ते हे काहीतरी विरोधासाठी विरोध करण्या करतात आणि शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटत असतात, असा असं उत्तर त्या महाविकास आघाडीच्या आणि राज ठाकरे यांच्या शिष्टमंडळाच्या बाबतीत दिलं होतं.
हं? निघाला.
Okay okay. आज मे दोन हजार पंचवीस नंतर जिल्हा नियोजन आणि विकास समितीची बैठक या समितीचे अध्यक्ष असलेले पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला पालकमंत्री तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, भू धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाराचे आमदार प्रवीण स्वामी आणि सर्व विभागाचे उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर हे लोक लोकसभेच्या राज्यभाषा समितीचे सदस्य असून त्या समितीची बैठक मध्य प्रदेशात आहे. ते त्या बैठकीला गेले असल्यामुळे ते या बैठकीला उपस अनुपस्थित होते. त्या बैठकीत राणा जगजितसिंह पाटील यांनी ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला नाही त्यांनाही विमा कंपनी ज्या दरानं हेक्टरी भाव देणार आहे तशीच नुकसान भरपाई देण्याच्या बाबत सरकारनं वेगळी अशी भूमिका घ्यावी, वेगळा असा निर्णय घ्यावा अशी मागणी केली आणि डी पी डी सीचे चेअरमन प्रताप सरनाईक यांना या आशयीचा ठराव करा आणि मंजूर करून घ्या असं म्हटलं. एरवी थोडंसंही न पट पटणाऱ्या या दोघात या बाबतीत मात्र एकमत झालं आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी हा ठराव मांडला आणि तो सर्वानुमते मंजूरही झाला. त्यामुळं शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई मिळेल अशी आशा त्या बैठकीत तरी निर्माण झाली. यावर्षी एक रुपयात पीक विमा ही योजना सरकारनं बंद केली आहे आणि जी पीक विमा कंपन्यांची पीक विम्याची ही आहे त्यालासाठी हेक्टरी अकराशे साठ रुपये असा प्रीमियम भरावा लागत होता. हा प्रीमियम जास्त होत असल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी प्रीमियम भरलेला नाही आणि या शेतकऱ्या शेतकऱ्यांची संख्या जिल्ह्याचे एकूण खरीप क्षेत्राचा विमा उतरवणाऱ्या शेतकऱ्यांच्या तीस टक्के एवढी आहे. त्यामुळं हा जर हा हा ठराव डी पी डी सीचा मंत्रिमंडळानं बैठकीत मान्य झाला तर या सर्व शेतकऱ्यांना त्या विमा कंपनी जी नुकसान भरपाई देईल त्यानुसार नुकसान भरपाई मिळेल असं वाटतं नाही, असं होऊ शकतं नक्की. पालकमंत्री प्रताप सरनाईक जिल्ह्याच्या दौऱ्यासाठी कालच मुंबईहून सोलापुरात दाखल झाले होते. सोलापुरात काही काळ थांबून त्यांनी मग भूम तालुक्यात एका पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त गावाला भेट दिली. तेथील ग्रामस्थांशी चर्चा केली, त्यांना दिलासा दिला, त्यांच्याबरोबर दिवाळी ही साजरी केली. त्यानंतर ते परत सोलापूरला गेले. सोलापूर येथे शासकीय विश्रामगृहावर त्यांनी मुक्काम केला. आज सकाळी ते त्यांच्या पत्नी, मुलगा, सून स असं सहकुटुंब ते सोलापूरहून तुळजापुरात आले. तुळजापूर येथे त्यांनी आई तुळजाभवानीचं सहकुटुंब दर्शन घेतलं.
तुळजापूर येथे त्यांनी एक बैठक पण घेतली आणि त्यानंतर ते तुळजापूरहून धाराशिव येथे आले. धाराशिव येथे त्यांनी डी पी डी सीच्या बैठ बैठक ला हजेरी म्हणजे उपस्थित राहिले. बैठक त्यांच्या अध्यक्षतेखाली सुरळीत व्यवस्थित पार पडली. मात्र या बैठकीतही जिल्हा डी पी डी सीच्या ज्या निधीला स्थगिती दिली आहे त्याबाबतचा प्रश्न आला. त्यावेळीस जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावरील स्थगिती उठवल्याची माहिती दिली. मात्र सर्वच कामावरील स्थगिती उठवली का नाही हे ते त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळं ही बैठक संपताच विरोधकांनी पालकमंत्र्याला घेरलं. शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शहरातील एकशे चाळीस कोटी रुपयाच्या कामाचं स्थगिती कधी उठणार, कधी कामं सुरू करणार असा प्रश्न विचारत त्यांना घेराव घातला. त्यानंतर आमदार कैलास घाडगे पाटील यांनी ही ह्या महायुतीमधील एक पक्षात असणे असणारे जे विसंवादाचं विस्व विसंवाद आहे त्यातून शहरातील विकास कामांना स्थगिती दे देण्याचं काम पाप यांनी केलेलं आहे. त्यामुळं शहरातल्या नागरिकांना त्रास होतो. आमचं म्हणणं असं आहे, तुमचं विसंवाद असो काही असो, पण सरकार म्हणून नागरिकांसाठी काहीतरी कर विकास काहीतरी करावं लाग लागतं की नाही हे त्यांनी लक्षात घ्यावं आणि त्याप्रमाणे वागावं अशी त्यांनी शा राज्य सरकारवर टीकाही केली. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांना घ्या जो स्थानिक नेत्यांनी घेराव घातला होता त्यांनी त्यांना अगदी धारेवरच धरलेलं होतं. त्यामुळं साहजिकच पालकमंत्री आणि त्यांची सुरक्षा व्यवस्थिती त्रेधा तिरपीट उडाली होती. यावर आता पालकमंत्री मुंबईत काय याच्यासाठी यातो यासाठी मार्ग काढतात हे पाहावं लागेल. आणि जो जिल्हा विकास निधीला स्थगिती दिली आहे त्या त्यातली फक्त बावीस कोटी रुपयाच्या कामावरची स्थगिती उठलेली आहे आणि बावीस रुपये कोटी कामाचे म्हणजे रकमेची कामे सुरू करणार केली जाणार आहे, हेही चुकीचं आहे. आज आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.